महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणून जरा Pomfret ची, म्हणजे तुम्ही सिलेक्ट करू शकता इथली मच्छी. बघताय कशी कटिंग करून ठेवले एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये कोळंबी आहे, surmai आहे, पॉम्पलेटची साईज बघ, चिवल्या काही जण तिसऱ्या बोलतात, डायरेक्ट भरले आहेत बघा, बांधून ठेवले ना रुमाला की केली तिने.
रावस ग्रेव्ही, प्रॉन्स ग्रेव्ही,
लॉबस्टर फ्राय चालू आहे,
पापलेट भर पण असतं, म्हणजे कस्टमरवर डिपेंड असतं. कस्टमर जे सांगतात ते आम्ही करून देतो त्यांना.
मॅरिनेट करताय. तर बघताय मस्त कसा तवा सजवलाय. ही surmai बघताय कडक एकदम, राव दिसतंय, surmai, पापलेट, कोळंबी, ती साईज. चार जणांनी जेवलो आणि चार जणांनी फुल खाला, फक्त साडे अकराशे रुपये बिल झाला चौघांचा. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज आपण आलो seafood plaza माहिम येथे. भरपूर जणांना माहिती असेल, म्हणजे नॉर्मली जेव्हा फेस्टिवल्स वगैरे नसतात तेव्हा तुम्हाला स्पेशल कोळी पद्धती जर ज्या डिशेस खायच्या असतील तर तुम्हाला हे एकमेव ठिकाण असं आहे की जिथं एकदम प्युअर कोळी पद्धतीचं जेवण भेटतं आणि ते वर्षभर चालू असतं. पण तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला जर यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला बघा म्हणजे बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे दिवस असतात खायचे दिवस, त्यावेळी जास्त तिथं अवेलेबल असतात. आणि लोकेशन तुम्हाला तर डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, पण पोलीस आयुक्तालयाच्या बाजूला राईट साईडला तुम्हाला जिथं बाहेर आलात तुम्ही की तुम्हाला लगेच अशा बोटी वगैरे दिसतील. बघा बोटी वगैरे दिसल्या का समजायचं आपण बरोबर लोकेशनला पोचलो. आणि समोर सिलिंगचा नजारा दिसतोय, डायरेक्ट बंदरावर आले का वाटला माहीम कोळीवाडा. आणि इथून राईट साईडला गेलो की आहे ते seafood plaza. तर बघता इकडं स्टॉल लागत आहेत, आपण जाऊ तिकडं, पण तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि या व्हिडिओचा, या seafood प्लाझाच्या, या सी फूडचा आनंद घ्या. आणि इथं आल्यानंतर बघा मस्त लाटांचा आवाज आणि अतिशय सुंदर, म्हणजे मुंबईमधला असा कुठं नजारा दिसत असेल मला नाही वाटत. मुंबईमध्ये भरपूर लोकेशन्स आहेत, पण हा बघा एकदम सुंदर नजारा दिसतोय समोरला, वरली, बांद्रा आणि बरोबर त्याच्या आतमध्ये हा seafood plaza. तर मंडळी आता पोचलोय आपण, बरोबर बघताय आपल्या बाजूला स्टॉल लागले आहेत. थोडासा पावसाचा सीझन आहे त्याच्यामुळं थोडीशी गर्दी कमी आहे, पण नॉर्मली इकडं गर्दी जाम असते. पावसाचा सीझन आहे. आता त्या स्टॉलमध्ये आपण जाऊन बघू नक्की स्टॉलवर काय काय असणार आहे, कारण हे स्टॉल बघलं ना बाजूलाच बघतोय बीच आहे, एकदम फ्रेश मच्छी असतं. सोबत असणार आहे नाना दादू असणार आहे बाई. काय नाना काय बोलतो, भरपूर दिवसानंतर भेटलास, काय बोलतं?
काय नाही, दादाचे कंटेंट बघायचा हा पहिल्यांदा म्हणजे Seafoodचा बरेच आपलं बोलतो ना seafood festival नंतर हा पहिल्यांदा दादानी कंटेंट आणलाय तुमच्यासाठी. तर बघा आता काय व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तो. आणि सेम व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण असेल, त्यात पण बघा, प्रतिसाद घ्या. वेगवेगळ्या कंटेंट सुद्धा प्रत्येकाचं आम्ही आगरी कोळी युट्यूबवर ट्राय ट्राय करत असतो प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तऱ्हेने. दादाचे कंटेंट चांगले असेल नक्की याला, आणि फॉलो सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, फेसबुकवर असेल युट्यूबवर असेल तर.
Thank you भाई, thank you. तर आपला तिकडे एक आपला क्रिएटर आहे म्हणजे सागर पाटील, तो हिंदी क्रिएटर आहे, त्याच्यामुळं आमचं जास्त जमन आहे, मारामाऱ्या होतात आमच्या दोघांच्या, का तो हिंदी क्रिएटर आहे.
मारामारी
तर स्टॉल आता लागलेत म्हणजे इकडं, आणि मोजके आज तर मोजके स्टॉल आहेत, पण जे काही इथे भेटते तुम्हाला मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत. तर फक्त इकडं असे सगळे स्टॉल आहेत आणि जास्त स्टॉल नाहीत, पण इथं काय काय भेटते ना, काय काय मच्छी भेटते ते मी तुम्हाला जास्त दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथं आपण बघता इकडं मस्त बोंबील फ्राय होत आहेत, काही नॉर्मलच बोंबील फ्राय आहेत ना ते. आणि इकडं बघताय
तांदळाच्या पिठात
महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणून जरा Pomfret, पापलेट आपला पापलेट. तर इकडं असे स्टॉल असणार आहेत. आणि इथं समोर बघताय महिला बचत गटाचा स्टॉल आहे आणि इथं मच्छी म्हणजे तुम्ही सिलेक्ट करू शकता इथली मच्छी. बघताय कशी कटिंग करून ठेवली एकदम व्यवस्थित. त्याच्यामध्ये कोळंबी आहे, surmai आहे, पापलेटची साईज बघताय कडक आहे, बोंबील आहेत, बांगडा आहे, रावस आणि आपले शेवण म्हणजे लॉबस्टर, आणि या दोन छोटीसा बसले मस्त. हा तिकडं मस्त कुक कुकिंग चालू आहे, इथं थोडासा आपण बघणार आहोत. तर ते काय बनवत आहे, कोळंबी, नॉर्मल कोळंबी फ्राय ना, म्हणजे आपली कोळी पद्धतीने नॉर्मल कोळंबी फ्राय. आणि काय काय असणार आपल्याकडे, आपली टॉर्च घेऊन उभी आहे तीच सांगणार आहे काय काय असणार आहे.
रावस ग्रेव्ही,
ओके, रावसचा रस्सा. कालवण तुम्ही काय बोलता, आंबट कालवण काय बोलता?
आंबट.
हा ओके, म्हणजे मी पण आंबटच बोलते, मग त्या सोपा जाईल.
आपल्याकडे आहे शिवल्या,
बरोबर, शिवल्या काही जण तिसऱ्या बोलतात.
तिसऱ्या,
हा अरे आपला फेवरेट आहे इकडं.
हे आपला क्रॅब्स आहे.
ए भरले म्हणजे
हो, मादी, हे बघा
ओके, म्हणजे भरलेच आहेत, डायरेक्ट भरले आहेत बघा, बांधून ठेवले ना, टोपान टाकून ठेवले.
भरलेले आहे.
आणि इकडं काय बुडवून ठेवलाय?
Prawns gravy.
ओ म्हणजे सगळे एकदम जबरदस्त आयटम आहे तिकडं. बिर्याणी ही कसली?
आणि आपल्याकडे प्रॉन्स पुलाव.
प्रॉन्स पुलाव. ओके, म्हणजे बघताय. अरे रोटीमध्ये काय भेटतं आपली? भाकरी भेटतं.
भाकरी आहे,
तर ही बघताय मस्त तांदळाची भाकरी आहे,
एकदम सॉफ्ट.
रुमाला की केली तिने. तर इकडं कोळंबी फ्राय चालू आहे, लॉबस्टर फ्राय चालू आहे. म्हणजे या लॉबस्टर अशा भरल्या वगैरे पण असतील ना, म्हणजे कधी कधी भरतात तुमच्याकडं असतात ना?
भरलेलं म्हणजे तुम्ही स्टफिंग करून भरता का ते विचारतायत.
हा बरोबर ना, चिरून म्हणजे ते ऍक्च्युली त्याला कट दिसले म्हणून मी विचारलं. हा कट दिसले ना.
आमच्या स्टॉलचं नाव आहे दर्या किनारा. दर्या किनारा महिला बचत गट. आमच्याकडे आहे पा surmai, पापलेट, रावस, लॉबस्टार, बोंबील, कोलबी, बागडा. ग्रेव्हीमध्ये पण बरेच व्हरायटी आहेत आमच्याकडे. हे स्टॉल बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार चार दिवस असतात. आणि आता पावसामुळे कमी कस्टमर, रिस्पॉन्स कमी येतो पण आम्हाला, पण आता बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे.
आता म्हणजे लोकांना थोडा डाऊट असेल ना की पाऊस पडतो म्हणून चालू असेल नसेल, म्हणून कदाचित पब्लिक कमी असेल. पण असा हा बारा महिने चालू असतो ना, म्हणजे पावसाला सोडला तर.
हो हो, पावसाळा सोडला तर हे बाराही महिने चालू असतं. आपल्याकडे फ्रॉ surmai ग्रेव्ही पण असते, पण आता ते फ्राय आहे स्टार्टरमध्ये. पापलेट भर पण असतं. म्हणजे कस्टमरवर डिपेंड असतं, कस्टमर जे सांगतात ते आम्ही करून देतो त्यांना. रावस फ्राय असतो, लॉबस्टार भर पण असतं, फ्राय पण असतं स्टार्टरमध्ये आणि भर पण करून देतात त्याच्यामध्ये. बागडा भर असतो, बागडा फ्राय पण असतो. कस्टमरवर डिपेंड असतं की कस्टमरशी काय खायचं आहे,
म्हणजे जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसे तुम्ही बनवून देताय.
तसं आम्ही करतो. हो.
म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला फक्त त्याच्यामधलं सिलेक्ट करायचं आहे, कसं बनवायचं आहे ते पण तुम्ही इथं सांगून बनवून घेऊ शकता. Thank you. नाव काय तुझं?
माझं नाव प्रियंका संदीप वैद्य. आमच्या स्टॉलचं नाव दर्या किनारा. दर्या किनारी एक बंगलो गपोरी जय जो जय.
तो गाणी तुमचा स्टॉल बघूनच काढलाय का काय?
हो.
ठीक आहे ठीक आहे, thank you thank you.
Welcome.
तर इकडं अजून स्टॉल आहे, म्हणजे ताईसा सगळ्या जणी इथं आहेत आणि त्यांच्याकडे पण भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे बघता प्रॉन्स लय मोठ्या मोठ्या कर कोलब्या जाम मोठ्या मोठ्या आणल्या, माकल्या पण इथं.
Squid ring.
Squid ring. ए अभि माकली मसाला बोलू, काय बोलतो तू?
अरे पण याला एक रेसिपीचं नाव आहे ना, ते सांगितलं नाही.
<laughs>
पण आज बनवला नाही आज नाही बनवला.
माकल्यांचा खिमा असतं का?
पावसामुळे
कारण हवामान पावसाळा आहे म्हणून का म्हणत,
हा हो हो, त्याच्यामुळेच आम्ही स्टार्टर कमी ठेवलंय, ग्रेव्ही कमी ठेवलंय.
कारण इकडे बघू शकताय खूप वारा सुटलाय म्हणून त्यांनी थोडासा कमी ठेवलाय.
क- हा
तरी कमी विमी नाही. यांची डिश बघायचे, दाखवा ताई डिश काय काय आहे.
भरपूर
काय डिश दाखवा.
भाई कमी विमी नाही डिश बघ
ये बघा चिकन कोळंबे आहे,
हे चिकन आहे. चिकन नाही आहे, हा कोळंबी आहे. ते तिसरं आहे.
तिसऱ्या मसाला,
हे सुरमईचं आहे.
सुरमईचा कालवण आंबट,
CRAB मसाला.
CRAB मसाला कडक, हे असे सगळे आयटम आहेत. प्लेन मध्ये राईस, भाकरी आहे तिकडे तांदळाची, तांदळाची
मध्ये आला
भरपूर आयटम असतात.
भाकरी
केली तरी मोडणार नाही बघा,
कारण हे हँडमेड आहे.
हा
हाताने बनवलेली आहे, थापलेली आहे, थापलेली
आपल्याला थापलेली.
थापलेली.
<laughs>
हा तापलेली.
थापलेली
आणि हा कोळंबीचा पुलाव आहे, गरम गरम.
कोळंबी पुलाव आहे गरमागरम.
आता आमच्याकडे भरपूर व्हेरायटी असतात. प्रॉनची चिल्ली असते, CRAB सूप असतो, पण आज आम्ही काहीच ठेवलेलं नाही. चिकन लॉलीपॉप असतात, चिकन क्रिस्पी पण असतो.
पण नॉर्मली इकडं लोक seafood खायला येत असतील ना?
seafood पण खातात आणि चिकनची व्हेरायटी पण खातात. हो.
पण आम्ही आज नाही ठेवलं पावसाच्या वातावरणामुळे.
हा, कारण दुप- दिवस दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय म्हणून ही थोडीफार परिस्थिती.
हा हा, नाही तर आमचा पूर्ण हा स्टार्टरने पूर्ण हा टेबल भरलेला असतो आणि ग्रेव्हीने.
अजून किती पाहिजे? एवढे तर ऑलरेडी भरलेत.
अजून पापलेटची ग्रेव्ही नाही बनवलं, रावसाची ग्रेव्ही नाही बनवलं आम्ही. हा, स्क्वीडचा खिमा नाही बनवलाय.
तर काय काय गोल गोळीचा कालवण
आमच्याकडे गोळ मच्छी असते ना, हा, त्याचं पण कालवण असतं, पापलेटचं पण असतं, रावस असतं, बागड्यांचं कालवण असतं, पण आम्ही काहीच बनवलेलं नाही.
नॉर्मल नॉर्मली अशी म्हणजे पब्लिक फुल असेल ना बाकी दिवशी असा?
हो हो हो, असतात, पब्लिक असतात. आज पावसाच्या वातावरणामुळे पब्लिक कमी आहे. हा बीएमसीने आम्हाला खूप मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे, त्याचे आम्ही खूप आभारी मानतात. प्लस सोसायटीने पण आम्हाला भरपूर मदत केली आहे, त्याचे पण आम्ही आभारी मानतो.
बस बस, असं अशा गोष्टी केल्या तर जरा बरं वाटतं. म्हणजे आपल्या समाजासाठी काय केलं ना,
खूप आमच्यासाठी तर खूप केलं आणि आमच्या या महिलांसाठी
तुमच्यासाठी काय, मी पण कोळीच आहे,
आपल्यासाठी.
आपल्यासाठी.
आपल्यासाठी. हो हो.
चला बघताय मस्त डिश अशी बनवली. हे बघा ताईने मस्त पापलेटा मॅरिनेट करताय. नॉर्मल मसाल्यामध्येच आहेत ना, म्हणजे तो आपण बनवलेला असतो तोच ना, म्हणजे मार्केटचा वगैरे नाही, तुमचा तुम्हीच आहे.
आपला कोळी मसाला. हो हो. नाही नाही, आमचा स्वतःचाच घर. म्हणजे जो घरी आपण यूज करतो ना तोच मसाला आम्ही इथे यूज करतो.
हा ओके. इकडं नॉर्मली कसं आहे ना, म्हणजे आज थोडीशी पावसाचं हवामान जास्त आहे, पण तरी सुद्धा भरपूर प्रकारच्या डिशेस इकडं उपलब्ध आहेत. म्हणजे कारण लोक येतात हळूहळू. आता जस्ट कसं आहे, आठ वाजले तर लोक आता यायला पण सुरुवात झाली आणि हळूहळू इकडं गर्दी पण वाढायला सुरुवात झाली. लोक आवडीने इथला seafood खातात कारण एकदम फ्रेश seafood भेटतं. तर बघताय मस्त कसा तवा सजवलाय. तुम्हाला वाटलं असेल की तेलामध्ये कोलब्याने डुबवतायत, पण तसा नाही, फ्राय करायचं काम चालू आहे. ही surmai बघताय कडक एकदम. हा surmai चा आवाज कमी, लाटांचा आवाज जास्त येते. कसं आहे माहितीये का, आयुष्यात ही किरकिर पाहिजे वही, ही किरकिर आयुष्यात पाहिजे, मग आयुष्य जाम सुंदर आहे. रवा आहे, तांदळाचा पेढा आहे ना.
नाही, तांदळाचं पीठ.
तर इकडं ताई काय नाव आहे? कडेश्वरी ना, कडेश्वरी या स्टॉलचं नाव आहे. आणि बघताय स्टॉल एकदम भारी सजवलंय, म्हणजे आपल्या भाषेत सजवलंय म्हणजे मावऱ्यान सजवलंय. असा मावरा आहे हा, तुम्हाला इथं मावरा दिसते, राव दिसते, surmai, पापलेट, कोळंबी, मोठी साईज साईज नुसार पापलेट दिसतायत.
हे घे, कोलंबी कोणाची आहे बघ.
बघताय कोळंबी पण साईज नुसार आहे, बांगडा आहे, बोंबील आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, हे सगळं आपल्या कोळी पद्धतीनं तुम्हाला पाहिजे तसं बनवून भेटणार आहे. भेटेल ना?
हो हो.
तर ते कसं आहे, तुम्ही चॉईस सांगा फक्त कशा पद्धतीने बनवायचं आहे तुम्हाला, या सगळ्या गोष्टी ताई आहे तिकडं त्या बनवून देतील. तर ताई हे काय ठेवलंय? रावस आहे. रावस बघताय, रावसला बुडवलाय तेलामध्ये आणि इकडं आता पापलेटला बुडवलाय पिठान. पापलेट आणि हा फक्त नॉर्मलच फ्राय आहे, म्हणजे रवा वगैरे काय लावायची पद्धत नाही आपल्याकडं. नॉर्मली आगरी कोळी लोकांमध्ये रवा वापरत नाही.
तांदळाच्या पिठातच वापरतात. या वड्या बघताय ना, या कर्दीच्या वड्या आहेत. कर्दी म्हणजे आपण आंबार बोलतो, काही लोक काही लोक करंदी बोलतायत. म्हणजे या आपल्या नॉर्मलच जशा आपण पिठाच्या वड्या बनवतो तशा असतात ना, कशामध्ये बनवल्या असतात या?
हो हो. अ, पीठ आहे,
कसला म्हणजे सांगाल थोडासा?
कॉर्नफ्लॉवर आहे, चण्याचं पीठ आहे, कैरी टाकली आहे, मसाले टाकले आहेत, हळद, मीठ आणि कर्दी, कांदा वगैरे.
कारण कर्दीची म्हणजे कर्दी कसं आहे, थोडाफार आपण अशी सुकी बनवतो ते एक बघितलंय.
हा, तशी पण सुकी आहे, कांद्यामध्ये पण करतात. हे कटलेट म्हणून आहे.
अच्छा, एक म्हणजे थोडासा असं वेगळा वेगळी डिश बघायला भेटले होत्या, कर्दीच्या वड्या. बरं आहे ना, ऐकायला पण कसं वाटतं. आणि हे काय
हे कोंबडी वडे असतात ना, त्याचे वडे.
कोंबडी वडे. इकडं बघता, इकडं
आणि हे खेकडा आहे, खेकडा ते
खेकडाची म्हणजे ग्रेव्ही आहे ना.
अर्धा करतात. हो, मसाला, खेकडा मसाला कट करून ते काही जण गिराक ते आतमध्ये ते साफ नाही करत म्हणून ते कट करून देतात.
ओके, म्हणजे तुम्ही ते कट मधीतनं मधीतनं तोडतात. अच्छा, असं असतं का?
मग त्याची पिशवी वगैरे पण काढली जाते.
हा, ते ते आमच्या चॅनलवर लोक सगळे ऑलरेडी बघितलंय, कसं साफ करायचं ते आपण बघितलंय.
हो.
तर बघताय चिंबोरी मसाला इकडं. आणि या गोष्टी सगळ्या तुम्हाला डिशेस म्हणजे रेट्स वगैरे नॉर्मलच आहेत ना, म्हणजे असे.
हो हो, ग्रेव्हीचे टू हंड्रेडलाच आहेत सगळ्या.
अच्छा,
कोणत्याही ग्रेव्ही घेतली की टू हंड्रेडलाच भेटणार. खेकडा फक्त हा साईज प्रमाणे भेटतो. कधी लहान असतो तो दोनशेला, मोठा असतो तो चारशे पाचशेला पण असतो.
आणि फ्राय वगैरे या साईजनुसारच असतील ना मच्छीच्या?
हो हो, साईजनुसारच असतात. हे बघा, आता हा पापलेट हा लहान आहे, हा पाचशेला आहे, तो हा आहे सातशेला आहे, ह्यो आठशेला आहे, तो हजारला आहे असं.
हजार, ओके. हा खूपच मोठा आहे, म्हणजे बघताय माझ्या विकेपेक्षा मोठा साईज आहे, तो हजाराचा डिश आहे. सगळं टेस्ट तर कर कोलबी कोळीवाडा.
मी पकड.
मीठ खाऊन बघ. नाही नाही,
हा ऍक्च्युली seafood लवर आहे, त्याच्यामुळे त्याला लवकर समजेल. चटणी कसली आहे?
चटणी पुदिना,
पुदिनाची चटणी आहे का
त्यात सगळं मिक्स असतं.
भाई?
गरम आहे ना.
फ्रेश असल्यामुळे ना चटणीची गरज नाही. ते चटणी ते आता कसं सगळे देतात म्हणून यांनी दिले भाई, पण आपण नेहमी मच्छी खातो, फ्रेश असल्यामुळे चटणीची गरज नाही.
हो
आता खाडी समुद्रच बाजूला आहे, कुठं लांब म्हणायला लागणार आहे, ते इथंच भेटतं आज.
टेस्टी झालं. पण ते काय झालं, पद्धत झाले भाई, चटणी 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 म्हणून, पण गरज नाही चटणीची.
हा हो.
आपला माणूस तर खाणारच नाही चटणी,
ठीक आहे, म्हणजे आपल्याला चव माहिती आहे.
माहिती आहे.
आणि खेकडा आणि बिर्याणी आहे.
सागर सोबत ना खरंच चांगले आहे. चांगले म्हणजे का तर कोलंबीच फ्रेश आहे. आता इथं ये ये कोलंबीला आहे ना जिताडा बोलतात बरोबर ना?
जिताडा मोठा नाही, लहान आहे, लहान साईज आहे.
ही लहान आहे, ती मोठी जी कोलंबी आहे ना, म्हणजे आपण सोड बोलतो ना त्याला हे जिताडा बोलतात. हा, आणि ही कोलंबी भारी लागते कारण. Thank you ताई.
नाही द्या.
नाही नाही नाही,
खरंच खूप भारी आहे. मी आता मी ऍक्च्युली इथे येण्याचं कारण हे झालं की मी माहीम कोळीवाड्यामध्ये अजून कधी आलो नव्हतो.
पेड प्रमोशन नाही, आम्ही स्वतः आलो ते सांग बाई, महत्वाचं ते आहे.
हा, हे महत्वाचं आहे की हे पेड प्रमोशन नाही आहे.
ऐकलं लोकांच्याने आलोय.
तुम्हाला माहिती आहे, मी जिथं आपल्या समाजाच्या जिथं ज्या गोष्टी असतात त्या स्वतः जाऊन शूट करत असतो आणि लोकांना दाखवत असतो. का तर ते आपल्या लोकांचे जे धंदे आहेत, बिझनेस आहेत, ते नक्की लोकांना समजले पाहिजे त्यासाठी. तर हेच सांगेन की एकदा तुम्ही इथे येऊ शकता. तुम्ही खरंच तुम्हाला इथला seafood जाम आवडणार आहे, कारण इथला seafood एकदम फ्रेश seafood मानला जातो. नॉर्मली आपल्याला बघा जेव्हा फेस्टिवल असतात तेव्हा सगळीकडे खायला भेटतं seafood, पण फेस्टिवलच्या पलीकडे गेलात तुम्ही तर हे तुम्हाला हा मा- माहीम seafood जो प्लाझा आहे तिथं तुम्हाला येऊन वर्षभर seafood चा आनंद घेता येणार, एकदम फ्रेश seafood चा आनंद घेता येणार आहे. तर आपल्या सोबत आहेत सोनल तांडेल ताई आहेत.
हे आमचं आम्हाला ना हे seafood plaza आम्हाला बी एम सीच्या तर्फे मिळाला, बी एम सीच्या तर्फे मिळाला आहे. पण ते आम्हाला बी एम सीने एक प्रोजेक्ट दिलेला की हे तुम्हाला चालू करायचं आहे, पण चालू आम्ही करायला लावलेलं, पण ह्या ठिकाणी कसं आम्हाला जागा नव्हती की आम्ही बी एम सीचं प्रोजेक्ट घेतलं आहे पण आम्ही लावायचं कुठे. मग शेवटी आम्हाला आमच्या सो आमचे सोसायटीवाले आहेत ना, आमच्या सोसायटीने आम्हाला खूप प्रोत्साहन केलं आहे. त्यांनी आम्हाला स्टॉल लावण्याची संधी दिली. ही ही जी जागा आहे ना, ही seafood लागते ती जागा आहे ना, ह्याच्यावरती पहिला बोटे असायची. तर आम सोसायटीने कसं आमचा विचार म्हणजे महिलांचा विचार करून हे आम्हाला स्टॉल लावायची संधी दिली. ह्याच्यासाठी आम्ही बी एम सीचे पण खूप आभार आहेत आणि त्या जास्त आमचे सोसायटीचे आम्ही आभार मानतो की त्यांच्यामुळे आम्हाला की आमच्या पायावरती उभी राहायला हिंमत मिळाली. मेन म्हणजे आता पाऊस आहे तर कस्टमर थोडे कमीच येतात, कारण का पावसामुळे मेन म्हणजे आम्हाला पण इथे सोय नाही जास्त, आणि आम्ही इथे कागद वगैरे असं लावूनच आम्ही सोय केली आहे कस्टमरला बसायची. त्याच्यामुळे आम्ही जरा आम्ही पण घाबरतो की पावसामध्ये नक्की काय करायचं. स्टॉल आहे ना आता पंधरा तारखेपासून चालू झाले गेल्या या महिन्यात, आणि हे मेच्या एंडिंगपर्यंत चालू राहणार, तीस मे पर्यंत.
तर नॉर्मली कसं आहे ना, आपली जी आपल्या कोळी लोकांची जी टेस्ट आहे ना, म्हणजे आपले मसाले बोला, आपली बनवण्याची पद्धत बोला, ही जगा वेगळी आहे. कारण भरपूर मी भरपूर हॉटेल्स फिरतो बोला किंवा भरपूर ठिकाणी पूर्ण गोव्यापासून पूर्ण किनारपट्टी मी फिरलेलो आहे, पण जी आपली बनवायची पद्धत, आपले मसाले आहेत, ती वेगळी पद्धत आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या इथं जे स्टॉल आहेत ना ते अजून भरपूर ठिकाणी माहिती नाही. म्हणजे लोकांना कसं असतं ना अं, की फेस्टिवल आहे, जसं वर्सोवा फेस्टिवल असतं, जू फेस्टिवल असतं, वरली, हा
हो हो असं त्यांनाही वाटतं की हे फेस्टिवल आहे, हे आता तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचू शकते. आता तुम्ही पोहोचवणार तर ते लोकांना माहिती पडणार हे कधी म्हणजे फेस्टिवल आहे का की कायमचं आहे.
तर ते तर ते हे- मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला या गोष्टी कधी खायला भेटतात, फेस्टिवल असेल तेव्हा, आणि ते वर्षातून एकदा येतात, बरोबर आहे. आणि जर वर्षभर खायचे असतील तर तुम्हाला हे जो माहीम प्लाझा आहे ना तिथं माहिम seafood कोळीवाडा जो माय बाजूलाच माहिम कोळीवाडा आहे, इथं येऊन तुम्हाला वर्षभर वेगळ्या गोष्टी भेटतील.
फक्त चार महिने पावसाळ्यामध्ये बंद असतं.
म्हणजे एकदा पावसाळा संपला की स्टॉल आठ महिने चालू.
हा, कारण का जे हे समुद्रात जे बोटे आहेत ना, ते कसं याच जागेवरती चढवतात आम्ही.
अच्छा, ओके ओके. म्हणजे
आमची बोटीचीच जागा आम्हाला वापरायला मिळेल, आमच्या सोसायटीने आम्हाला दिली आहे.
तर ठीक आहे. पहिलं म्हणजे खरंच न महानगरपालिकेचा आणि सोसायटीचं खरंच धन्यवाद की आपल्या ज्या महिला आहेत, कोळी महिला आहेत, त्यांना काहीतरी रोजगार भेटला, काहीतरी रोजगार भेटला.
सोसायटी खूप धन्यवाद.
तर चला ताई,
त्यांच्यामुळेच आम्ही आज अं, आमच्या पायावरती उभी आहेत.
हा शंभर टक्के म्हणजे रोजगार भेटला म्हणजे खरंच मोठं काम आहे.
आणि हा, आणि आम्ही काय घरी बसलेल्या महिला आहेत, ते आम्ही म्हणजे आमच्या हिमतीवरती काहीतरी करू शकतो. जे आम्हाला बीएमसीने आणि आमच्या सोसायटीची आम्हाला मदत केलंय, त्याच्यासाठी आम्ही आमच्या पायावरती उभी आहेत.
हे महत्वाचं काय माहितीये का, हे एवढे स्टॉल नाही आहेत, ह्याच्यात अजून भरपूर महिला आहेत.
इथे तेरा स्टॉल असतात, पण आता सध्या हे मा- वादळामुळे आणि पावसामुळे सध्या स्टॉल कमी आहे.
ठीक आहे, चला सर्वांचे ज्याने ज्याने या गोष्टीसाठी जे केलंय
या आमच्या स्टॉलवरती खाऊन जावा, तुम्हाला आमच्या स्टॉलवरचं जेवण खूप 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 आवडलं. आमची चव तर घेऊन जावा एक दिवस.
नक्की नक्की ताई येणार बघा, शंभर टक्के येणार आणि भरपूर फरक पडतं.
तुमच्यासाठी, तुमच्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचवता असं आमच्याकडे कस्टमर येणार.
नाही असं काही नाही आमचं ते आता आम्ही बघ स्वतःला मी युट्यूबवर बोलतो ना, तर ते आमचं काम आहे की आपले जे असे ध- धंदे आहेत, म्हणजे जसा आपला व्यवसाय आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं ते आमचं काम आहे, ते आमचं काम आम्ही करू नक्की. तर चला ताई धन्यवाद, बरं वाटलं बाय म्हणून.
धन्यवाद, तुमचा पण धन्यवाद.
चला मंडळी बघताय आता आपण आता इकडं आलोय बोलल्यानंतर इकडचा टेस्ट तर केला पाहिजे ना, टेस्ट करतोय आता, कारण इकडं बघताय आपण कोलंबी मसाला घेतलाय, अं, बोंबील घेतलाय, चिंबोरा. आता आपण आलो ना चिंबोरा नाही खाला तर राहिला काय, सोबत असणार
चालेल चालेल भाई, ओळखत अशी तुम्ही आम्ही अग्री कोली नाना दादूस
आम्ही आगरी कोळी नाना दादू
नाम तर सुना बघा.
आणि आपला माहीमचा कोली चॅनल आहे, बघा एकदा माहीमचा कोली चॅनल एकदा नक्की सर्च करा. आणि हा हिंदी क्रिएटर आहे, काय शिवाय द्यायचं ती यालाच द्यासा, सागर पाटील,
माझ्या चॅनलवर देऊन या, तिथे रिप्लाय भेटत नाही, इथे रिप्लाय भेटतो.
इथं रिप्लाय भेटत.
सेम हा, सेम सेम.
तर चला
आम्ही रिप्लाय नाही करत लवकर,
शिव्यांना रिप्लाय नाही भेटत, चांगल्या गोष्टीला भेटतो.
तर चला
चांगल्या गोष्टी भेटतात, तुम्हाला रिप्लाय नाही भेटणार.
तर चला आता मी करतोय खायला सुरुवात, तुम्ही या आणि या इथल्या seafood चा कधीतरी येऊन आनंद मात्र नक्की घ्या. चला मस्त कोलंबी मसाला घेतला आम्ही, कारण ग्रेव्ही काहीतरी पाहिजे म्हणून कोलंबी मसाला. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या घरच्या सारखी टेस्ट आहे,
बरोबर,
बरोबर. आता नॉर्मली कोळीच सगळं कुक आहे तिथं, कोळी महिलाच आहेत, त्याच्यामुळं आपली टेस्ट कोळी लोकांच्याच मसाले तशीच टेस्ट सेम मस्त बनवला.
घरी जेवल्यासारखं वाटतंय.
कधीतरी seafood खायची इच्छा झाली तर तुम्ही इथं येऊन, फक्त पावसाळी नसतं, बाकी आठ महिने चालू असतं, संध्याकाळी सातच्या नंतर चालू असतं, कधी पण या आणि इथल्या seafood चा आनंद घ्या. तुम्हाला फेस्टिवलच्या पेक्षा भारी seafood इथं खायला भेटतात, कारण इथे एकदम फ्रेश seafood आहे. चला
एखाद्या नामचीन हॉटेलमध्ये जाऊन खाल ना तरी इतकी मजा नाही येणार. प्युअर कोली घरची टेस्ट पाहिजे असेल ना तर नक्की इथे या.
आणि आणि दुसरी गोष्ट, इथे आहे ना थोडं स्वस्त आहे. म्हणजे बाकीच्या तुम्ही जर कुठे बाजारात वगैरे जाल, म्हणजे हॉटेलला वगैरे, त्यापेक्षा इथे तुम्हाला स्वस्त मिळेल. बार्गेनिंग करू शकता इथे, पण माझ्या मध्ये बार्गेनिंग करू नका. जो स्वाद, कारण हॉटेलला तुमचा फिक्स रेट असतो ना, इथे पण फिक्स रेटच तुमच्या हिशोबाने ठेवा आणि खाऊन बघा, खायला एक नंबर लागतो, अतिशय भारी लागतो.
इकडे बघा, बघा आपण आलोत बोलल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे, आपण आलो बोलल्यानंतर चिंबोरा तर शंभर टक्के ट्राय करणार.
चिंबोरा
चिंबोरा घेतलाय,
हे प्लेटिंग काढ.
बोंबील घेतलेत. तर चला आम्ही एन्जॉय करतो इथला seafood. तुम्हाला एन्जॉय करायचं असेल फॅमिलीसोबत या आणि इथला सी फूडचा आनंद घ्या, तुम्हाला खरंच आवडेल. तर चला मंडळी, बघितलं असेल हा seafood Mahim seafood seafood festival नसतं, पण इथं फेस्टिवलच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात, तशा प्रकारचे सगळे seafood आयटम भेटतात. आणि सांगायचा उद्देश हेच आहे आता आता की चार जण आम्ही जेवलो आणि चार जणांनी फुल खाला, फुल खाला.
फुल दाबून
किती प्लेट घेतल्या, भरपूर प्लेट घेतल्या. याचा पोट बघा, फुल खाला, फक्त साडे अकराशे रुपये बिल झाला चौघांचा. आता विचार करा, सीफूडचा आपण कुठे हॉटेलमध्ये गेलो तर किती बिल होतं,
नॉर्मल स्नॅक्स बीस खातात तेव्हा अकरा
नॉर्मल,
नॉर्मल चायनीजवर आपलं किती बिल होतं, पण फक्त इथं seafood घाल्या, भाकरी घाल्या तरी पण अकराशे
हजार रुपये होतात. तसंच तुम्ही दबाके चिंबोरी खाल्ली, कोलबी खाल्ली,
बा
आणि त्यात पण कन्सेशन देतात.
फ्राय खाल्ला,
डबल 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 टिबल टिबल.
हा,
हा, तर विचार करा.
त्यात पण किशोर किशोर अजून सांगतोय, अजून एक गोष्ट सांगतोय, हे लोक तुम्ही जर जास्त घेतलात ना तर प्राइस मध्ये पण कन्सेशन
ह्या हे मी सांगायचं होतं की तुम्हाला खूप स्वस्त्यामध्ये,
त्याच्यात पण कन्सेशन देतात, स्वतःहून देतात मोठ्या मनाने.
करतात. स्वतःहून स्वतःहून बोलतात बाबा घ्या मोठ्या मनाने, बाबा घ्या.
तर हे असं असतं, ते हे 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 सांगायचं असतं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशा वाटले ना कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा आणि एकदा व्हिजिट करा. चला बाय.